नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघात आज दिनांक 20 मे रोजी सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात झाली. 23 भिवंडी मतदारसंघातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघात सकाळी 9 वाजेपर्यंत अंदाजे सरासरी 4.86% मतदान झाले. ठाणे जिल्ह्यातील 23 भिवंडी मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघनिहाय टक्केवारी पुढीलप्रमाणे: 134 भिवंडी ग्रामीण 6.50%, 135 शहापूर 4.32%, 136 भिवंडी पश्चिम 4.65%, 137 भिवंडी पूर्व 5.22%, 138 कल्याण पश्चिम 4.35%, 139 मुरबाड 4.31%. ही आकडेवारी अंदाजे असून अंतिम आकडेवारी मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मिळणार आहे. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.